श्री शिवलीला अमृत आद्याय नववा ब्रह्मराक्षस ब्राह्मण आणि शबरदंपतीचा उद्धार श्री गणेशाय नमः जिथे शिवनामाचा निरंतर घोष असतो तिथे जन्ममरण व संसार भय या गोष्टीच नसतात ज्यांना शिवनामाचा छंद लागलेला आहे त्या भक्तांनी कलिकाळालाच जिंकलेली असते जे शिवनाम घेण्यातच धन्यता मानतात त्यांची सर्व पापे जळून जातात त्यांना पुनर्जन्म नाही ते शिवस्वरूप होऊन राहतात विषयांचे चिंतन करणे हा चित्ताचा स्वभावच आहे पण तेच अहरणी शिवनाम घेण्यात रममान होऊ लागले तर जीवाला बंधन कसे पडणार लोक धनप्राप्तीच्या हेतूने श्रीमंताची स्तुती करतात पण तेच लोक शिवनाम घेण्यास प्रवर्त झाले तर त्यांना जन्ममरण कसे प्राप्त होणार राजाने द्रव्य द्यावे म्हणून लोक किती प्रयत्न करतात पण त्याच लोकांनी आपले मन शिवचरणी जोडले तर त्यांना संकटे आणि विघ्ने कसे त्रास देणार अर्थात जे मनपूर्वक शिवभक्ती करतात त्यांचे जीवन सुखी होऊन त्यांचे इयपर कल्याण होते जे शिवनामात मग्न असतात आणि ध्यानामध्ये मग्न असतात ते सजभक्त खरोखरच धन्य होत त्याविषयीची एक कथा सुताने नेमेश अरण्यास श्रोत्यांना सांगितली वामदेव आणि ब्रह्मराक्षस सूत म्हणाले वामदेव नावाचे एक महाज्ञानी ऋषी होते ते अवरात्र शिवध्यानात मग्न असत त्यात वास करायचे एकांतवाशी माया पाशरहित शांत भेदभाव नसलेले असे ते तपस्वी निराहार राहायचे व सर्वांगाला भस्म लावून एकटेच हिंडायचे काय करावे कुठे जावे काय घ्यावे काय टाकावे असा कोणताही लौकिक विचार त्यांच्या मनाला कधी शिवत नसे ते सर्वत्र शिवस्वरूपच पाहायचे खेद नाही भेद नाही राग नाही लोभ नाही शोक नाही मानापमान नाही गरदार नाही दारापुत्र नाही कसलाही संग्रह नाही असे परमविरक्त आणि इंद्रियावर संपूर्ण विजय प्राप्त केलेले ते ऋषी अत्यंत क्षमाशील दयाळू कृपाळू होते ते नेहमी मौन व्रत धारण करून असायचे अर्थात ज्ञानचर्चा व शिवस्मरण यांच्याशिवाय अन्य कोणतेही व्यर्थ संभाषण ते कधीच करत नसत त्यांच्या रूपाने या सृष्टीत जड जीवनात तारण्यासाठी जणू स्वतः शिवजी स्वेच्छेने संचार करत होते कार्यकारण भाव निषेध व प्रवृत्ती निवृत्ती या सर्वांच्या पलीकडे गेलेले देहातीत असे ते महात्मा नित्यातनं स्वरूपीच असत आणि पंचमहाभूतांचा विलय करून पिंडब्रह्माण जाळून भेदरहित होऊन विश्वरूप विचरे विश्वामाजी या उक्तीप्रमाणे सर्वत्र निरेतो खिंडत असत अशा प्रकारे शिवसौरूपास प्राप्त झालेले वामदेव एके दिवशी निर्जन आरण्यातून भटकत होते तेव्हा एक महाभयंकर भ्रमराक्षस त्यांच्या दिशेने धावत आला त्याचे कपाळ शेंदुराने माखलेले होते त्याच्या भयानक मुखातून भली मोठी जीभ बाहेर लोंबत होती त्याचे डोळे निखाऱ्यासारखे होते तो तहान मुखीने व्याकुळ झाला होता तो महाहिंसक अतिशय उंगळ व सर्व काही खाणारा होता वामदेवांना पाहून तो त्यांच्या अंगावर धावून आला आणि त्यांना जोराने आवडले तर काय आश्चर्य परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे तत्काळ सुरण व्हावे त्याप्रमाणे त्यांच्या अंगस्पर्शाने त्याची मती पालटली त्यांच्या अंगाचे भस्मत्याच्या अंगाला लागताच वृत्तीचा लोप होऊन तो सात्विक कृतीचा सा झाला पण आपल्या अंगाला स्पर्श झाल्यामुळे एका ब्रह्मराक्षसाचा उद्धार झाला आहे याचेही त्यांना भान नव्हते ते नेहमीप्रमाणे समाधीतच होते सुख दुःख शीत उष्ण निंदा स्तुती भोग रोग विधिनिषेध आदी सर्व द्वैतभावांच्या पलीकडे गेलेल्या व अखंड ब्रमानंद सोख्य भोगणाऱ्या त्या महायोग्यांना आपण कुठे हिंडत आहोत याचेही स्मरण नसे तेथे ते ब्रह्मराक्षस धावून आला आपल्या अंगस्पर्शाने त्याचा उद्धार झाला या गोष्टी त्यांना कशा आठवणार या सर्वश्रेष्ठ अवस्थेचे कोणीही वर्णन करू शकत नाही वामदेवांच्या स्पर्शाने त्या ब्रह्मराक्षसाची पूर्वकृत सर्व पापे जळून गेली मानस सरोवरात स्नान केल्याने कावळ्याचा हंस व्हावा अमृत प्राशन केल्याने नाराला देवपण प्राप्त व्हावे सूर्य उगवतास सर्वत्र प्रकाश पडावा त्याप्रमाणे त्यांच्या स्पर्शाने त्याला दिव्य स्वरूप प्राप्त झाले त्याला त्याचे अनेक पूर्वजन्म आठवले त्याने त्यांना वंदन केले व म्हणाला गुरुवर्य तुमच्या दर्शनाने मी पावन झालो आहे आता तुमच्यापुढे माझे मनोगत प्रकट केल्यावर मी खरोखरच मुक्त होईल असा मला विश्वास वाटतो तुमच्या कृपाप्रसादाने मला पूर्वीचे अनेक जन्म आठवत आहेत तथापि मागील पंचवीस जन्मात माझ्याकडून जी भयंकर पापे घडली ती अनुक्रमे सांगतो स्वामी मी पूर्वी दुर्जय नावाचा राजा होतो सत्ता संपत्ती आणि तारुणीच्या उन्मादाने मी दुराचार करू लागलो मी ब्राह्मणावर आणि प्रजाजनावर अन्विनीत अत्याचार केले वेदशास्त्रे पुराणामध्ये जीवाच्या उत्क्रांतीसाठी काय सांगितले आहे याचाही कधी विचार केला नाही मी कधीही धर्माचे व नियमांचे पालन केले नाही मी ब्रह्महत्येसारखी घोरपापे केली अनिर्बंध स्वैराचार केला मी अनेक जाती धर्मवर्णाच्या असंख्य स्त्रिया भोगल्या भ्रष्ट केलेल्या स्त्रियांना बंदी शाळे टांबून मी त्यांच्याकडे डुंकूनही पाहत नसे त्या रडायच्या आक्रोश करायच्या शिवाय शाप द्यायच्या पण मला त्याचे काहीही वाटायचे नाही काम वाचण्याच्या बाबतीत मी कधीच तृप्त नव्हतो हो मी नित्य मद्यपान करायचो अभक्ष भक्षण करायचो माझ्या छाळाला आणि स्वेच्छाराला कंटाळून ब्राह्मणाने अन्यत्र पलायन केले प्रजाजनही निघून गेले शेवटी मला क्षयरोग झाला माझ्या मृत्यूनंतर यमदूतानी मला एमलुकी नेले माझ्या दुराचारांची शिक्षा म्हणून मला भयंकर नरक यातना दिल्या मला तापलेल्या वाळूवरून चालवले तपतुलुहस्तवास बांधले काटेरी रानातून फिरवले उकळत्या तेलाच्या कडईत बुडवले तोंडात मलमूत्र टाकले आणि उताने घालून आति खारट ते तिखट रस पाजले तिथे तीक्ष्ण चोचीच्या गिदाडाने माझे डोळे फोडले मग यमदूताने मला कुंभी पाकात घालून शिजवले तापलेल्या लोखंडी सळ्या कानात घातल्या कित्येक दिवस रक्ताच्यावर रेताच्या कुंडामध्ये बुडवून ठेवले सांडसाने माझे मांस तोडले झालेल्या जखमावर मिठाचे पाणी शिंपडले तीक्ष्ण शस्त्राने माझी जीभ नाक कान तोडले हातपाय तोडले पोट फाडले अंगावरची त्वचा ओढून काढली तापलेली शस्त्रे डोक्यात घुसली लिंग कापले गुद्धद्वारा तप्त सळी घातली दगडाने व्रशन ठेचले सर्वांगावर असंख्य सोया रोवल्या पाठीकडून वाकून माझी मान पायांना बांधून ठेवली आणि हातापायामध्ये दगडी बेड्या घातल्या गुरुदेव यमुदूत प्रत्येक दुष्कृत्याची मला ज्याची मी कधी कल्पनाही केली नव्हती की भयंकर शिक्षा देत होते त्यामुळे माझ्या यातनादेहाला असंही पेडा होत असे पण यातना संपत नव्हत्या मरणही येत नव्हते आज त्यांचे नुसते स्मरण झाले तरी अंगावरून सरसरून शहरे येतात एवढे दुःख सोसून ही माझ्या दुष्कृत्यांचे परिमार्जन झाले नाही म्हणून यमदूतानी मला प्रदीर्घ काळ अंधतम नरकात घातले तिथे माझी मान आवळून दात पाडले माझेच मलमूत्र मला जबरीने खायला लावले मला कुत्र्याच्या तोंडी देण्यात आले त्यांनी माझे लसके तोडले मांस उकरले शिरा आणि हाडे ओढून काढली त्यांनी तापलेल्या सळीने माझ्या सरांगावर डाग दिले उकळात घालून तप्त लोखंडी मुसळाने मला चेसले नाकातून तीक्ष्ण औषधी रस आत होतले विंचवाने भरलेल्या विहिरीत ढकले भयंकर विषारी नाक डसवले त्या मशालीने भासले पायामध्ये जड दगड बांधून अधांतरी टांगलेल्या तलवारीच्या धारेवर बसवले उंच पर्वतावरून निर्दयी त्याने खाली ढकलून दिले माझी आतडी काढून मलाच खायला घातली उंचावर उलटे टांगून क्रोधाने चोरात आपाटले लोखंडाच्या टोकदर काट्यावर उभे केले विंचवाच्या अंथुरणावर झोपवले मोठाले दगड घालून मस्तक छिन्न विछिन्न करून टाकले लोखंडाचे चणे गरम करून तोंडात कोंबले ओट धरून फाडले तापलेल्या शिगा नाकात खपसल्या उलटे टांगून मानेला जड पाशान बांधले भुकेलेल्या वाघांच्या वास्वालाच्या तोंडी दिले हातीच्या पायाखाली चिरडले उकळते पाणी पाजले करवतीने शरीराचे आठ भाग कापून वेगळे केले भूताकडून भेडसावले सगळे सांदे पिरगाळून मोडले जमिनीत अर्धे पुरून बाण मारले सुळावर पालते झोपून मुसळाने प्रहार केले अंगावर दगड बांधून अतिशय विहिरीत ढकलले इतकेच नव्हे तर काचा आणि शिशे यांच्या उकळता रसही पाजला अशा प्रकारे मी तीन हजार वर्षे भयंकर नरक यातना सोसल्या यमदूतानी माझे हाल हाल केले एवढे दारुण दुःख भोगूनही माझे प्राण गेले नाहीत मग त्यांनी मला व्याघ्र जन्माला घातले वाघाच्या जन्मानंतर मी क्रमाने आजगर लांडगा डुक्कर सरडा कुत्रा कोल्हा गवा माकड गाडो मुंगूस कावळा बगळा रानकोंबडा गिधाड रान मांजर बिडू कासो मासा उंदीर गुबड रानटी हत्ती उंट या क्रमाने पशुपक्ष्यांच्या युनीत तेवीस जन्म घेतले चोवीसव्या जन्मात मी दुष्ट निषाद झालो आणि आता हा भ्रमराक्षसाचा जन्म मिळाला आहे स्वामी आज तुमच्या दर्शनाने व स्पर्शाने मी पावन झालो आहे मला माझे जन्म आठवत आहेत ही केवडी कृपा आहे गंगास्नाने पापरूपी मल नष्ट होतो दत्तात्रयांच्या प्रसादाने भवताप नाहीसा होतो कल्पतरुच्या दर्शनाने दैन्य समोर जाते पण संताच्या सहवासाने पाप ताप आणि दैन्य या त्रयीचे निवारण होते हेच सत्य आहे त्यांचे महात्मे किती थोर असते याची आज प्रत्यक्ष अनुभूती आली भस्म महात्म्य ब्राह्मणाचा उद्धार ते ऐकून योगिंद्र वामदेव अतिशय प्रसन्न झाले त्यांनी त्या ते ब्रह्मराक्षसाला भस्माचे अद्भुत अद्भूत विशद करणारी एक कथा सांगितली ते म्हणाले एक ब्राह्मण चारित्र्यहीन आणि नाणे होते त्यांचे एका कुलहीन स्त्रीशी संबंध होते ही गोष्ट तिच्या नवऱ्याला कळली तेव्हा तो अतिशय संतापला त्याने त्यांचा वध करून त्यांचे प्रेत गावाबाहेर टाकून दिले त्यांच्या निषिद्ध आचरणामुळे त्या प्रेतावर अग्निसंस्कार करायला कोणी पुढे आले नाही यमदूताने त्यांच्या देहाला मारत मारत यमलो नेले तो महाशिवरात्रीचा दिवस होता शिवजींच्या दर्शनासाठी लोकांनी शिवालयात गर्दी केली होती त्याच्या प्रांगणात भस्म विकरले होते एक कुत्रे तिथे येऊन बसला त्यामुळे त्याच्या अंगाला भस्म लागले त्याने गाभाऱ्यावरती शिवलिंग पाहिले थोड्या वेळाने तो उठला आणि त्या ब्राह्मणाच्या प्रेतापाशी गेला त्यावेळी त्याच्या अंगावर भस्म त्या प्रेताला लागताच त्या प्रभावाने त्या विप्रांची सर्व पापे जळून गेली तेव्हा यमदूतांनी त्यांना नरकातून बाहेर काढले असता शिवदूत विमान घेऊन आले त्यांनी त्यांना सन्मानाने शिवलोकी नेले भस्म हे शिवजींचे अत्यंत पवित्र भूषण आहे त्याचे महात्मे वर्णनच करता येत नाही ते ऐकून ब्रह्मराक्षस म्हणाला स्वामी आपल्या मुखातून भस्माचा महिमा ऐकून माझी जिज्ञासा जाग्रत झाली आहे तरी कृपा करून उत्तम भस्म कोणते शिवभक्तांनी ते कसे धारण करावे याविषयी काही सांगा वामदेव म्हणाले मंदार पर्वत अतिशय उंच आणि अकरा हजार योजने विस्तीर्ण आहे त्याचा परिसर खूपच रमणीय आहे एकदा सर्व देवासह शिवजींचे तेथे आगमन झाले ब्रह्मा विष्णू इंद्र यक्ष गंधर्व किन्नर देव उपदेव मरुद्रण पितृगण अकरा रुद्र बारा आदित्य अष्टवसू अष्टभैरव अष्टदिग्पाल अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी साठ हजार वालकिल्ले ऋषी नारद पाताळ नाग पृथ्वी लोकाकडील पुण्यवान राजे चारण पिशाचे गुहियक तसेच गजानन षडानन वीरभद्र महानंदी आणि साठ कुटी शिवगण प्रथवी लोकातील पुण्यवान राजे ही सर्व मंडळी त्यांच्या भोवताली बसली होती तेवढ्यात सनत कुमारांचे आगमन झाले त्यांनी शिवजींना साष्टांग नमस्कार केला व म्हणाले कैलासनाथ आपण देवादी देव आहात सदैव कल्याण करणारे आणि भक्तांचा गौरव वाढवणारे आहात भस्म हे आपले अत्यंत आवडते भूषण आहे तरी कृपा करून आम्हाला भस्म कसे धारण करावे हे नीट समजावून सांगा भस्म धारणविधी शिवजी म्हणाले वाळलेले गोमय जाळून मिळालेले भस्म सर्वोत्तम असते त्यात मातीचे कण वा लहान खडे असता कामा नयेत त्या भस्मालाच युवती म्हणतात ते भस्म शिवगायत्रीचा उच्चार करून अभिमंत्रित करावे ते अभिमंत्रित प्रथम अंगठ्याने आपल्या कपाळावर खालून वराशी उभे लावावे नंतर मस्तकाभोवती लावावे तर्जनी व करंगळी वगळून मधले बोट व अनामिका यांनी ते लावावे याच दोन बोटांनी कपाळावर भस्माच्या दोन रेषा द्याव्यात मग तर्जनी वगळून अन्य तीन बोटांनी शरीराच्या सर्व मुख्य मर्मस्थानी भस्म लावावे तीन बोटांनी भस्माच्या तीन रेखा काढणे याला त्रिपुंडू म्हणतात अशा प्रकारे भस्म धारण केल्याने आगम्य स्त्रियांशी गमन मदिरा पान अभक्ष भक्षण गोहत्या ब्रह्मपात हत्या अशी महापातके नष्ट होतात वामदेवानी महिमा सांगितला तो ऐकताच तो दिव्य रूप झाला तेवढ्या त्याला नेण्यासाठी एक दैदिप्यमान विमान आले त्यात बसून तो शिवलोकी गेला तिथे शिवस्वरूप होऊन राहिला वामदेव पुन्हा स्वेच्छेने संचार करू लागले असा आहे सत्संगाचा महिमा वामदेवांच्या अल्पसंगतीने ब्रह्मराक्षसाचा उद्धार झाला मंत्र तीर्थ ब्राह्मण देव गुरु यज्ञ ज्योतिषी व औषध यांच्याविषयी नेहमी श्रद्धा हवी कारण ज्याची जशी श्रद्धा तशी त्याला अनुभूती येत असते शबर दंपतीचा उद्धार सूत पुढे म्हणाले श्रोते हो जो मनुष्य श्रद्धेने नित्य भस्म धारण करतो त्या भक्तावर शिवजीची कृपादृष्टी असते जो मनुष्य त्यांना भस्म वाहतो त्याच्यावर ते, ते नेहमीच प्रसन्न असतात याविषयीची एक कथा मी तुम्हाला सांगतो ती ऐका पांचाल देशाचे राजा सिंह केतू अर्जुनासारखे महापाराक्रमी होते एकदा आपल्या सैन्यदलासह ते शिकारीला गेले होते त्यावेळी काही भिल्लही त्यांच्याबरोबर होते त्यांच्या समेत आरण्यातून हिंडत असताना त्यांच्यातील एका भिल्लाला एक पडके शिवालय दिसले तो आज शिरला गाभाऱ्यामध्ये एक शिवलिंग जमिनीतून वर येऊन आडवे पडले होते त्याने ते शिवलिंग राजांना दाखवले तेव्हा ते म्हणाले शबरा हे शिवलिंग अतिशय चांगले आहे आणि तुला मोठ्या भाग्याने मिळाले आहे पण याची भावभक्तीने पूजा केली तर तरच काही उपयोग त्यात देखावा नको कारण काही लोक मोठेपणा मिरवण्यासाठी मूर्ती स्वच्छ करून ठेवतात आणि पूजेचा डामडोल करतात त्यांनी देवांचा बाजारच मांडलेला असतो धूर्त लोक ब्राह्मणांचे रूप घेऊन यात्रेत हिंडतात तो बळ्या बाबड्या भाविकांना लोबाडतात वाटमाऱ्या करणारे साधूंच्या रूपाने लोकांना नाडतात या त्यांच्या बाह्यरूपाला अर्थ नाही त्याप्रमाणे अंधकरणात भक्तिभाव नसताना देवपूजेचे स्तो माजवणे व्यर्थ असते बिल्ल म्हणाला महाराज हे शिवलिंग मी घरी नेतो मी याची नेहमी पूजा करीन ती पूजा कशी करावी हे तुम्ही समजावून सांगा सिंह सिंहकेतूनी त्याला पूजेचा अगदी साधा विधी सांगितला व म्हणाले शबरा पूजेचे अनेक प्रकार आहेत पण मी तुला सहज जमेल असा सोपा विधी सांगितला आहे इथे एक गोष्ट लक्षात ठेव चिताभस्म पवित्र मानतात ते शिवजींना अतिशय प्रिय आहे म्हणून रोज नवे चिताभस्म मिळते का बघ कारण जे निष्ठावंत शिवभक्त असतात ते आधी चिताभस्म होऊन मग शिवजींना नैवेद्य दाखवतात ही गोष्ट त्या भिल्लाला माहीत नसावी एवढाच राजांचा हेतू होता रानावनात राहणाऱ्या त्या भिल्लाला रोज नवे चित्ताभस्म मिळाले नाहीत तर याची पंचायत होईल हे त्यांना माहीत होते म्हणून त्यांनी आधीच साधा पूजाविधी सांगितला होता पण त्यांच्या बोलण्यावर त्या भिल्लाचा पूर्ण विश्वास होता दैवयोगाने शिवलिंग सापडले आहे तर चिताभस्म अर्पण करूनच त्याची नित्यपूजा करायची असे त्याने ठरवूनच टाकले होते मृगया झाल्यावर राजा नगरात परतले भिल्लाने ते शिवलिंग प्रयत्नपूर्वक आपल्या घरी आणले आपल्या पत्नीला वारण्यातील व्रत सांगितले तिलाही आनंद झाला शबराने एका सुमर्तावर त्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा केली मग ती दोघे शिवजींची नित्य पूजा अर्चा करू लागले तो नगरातील स्मशानातून रोज नवे चिताभस्म घेऊन यायचा ते त्यांना व्हायचा आरती झाल्यावर त्याची पत्नी घरातून नैवेद्य घेऊन यायची तो नैवेद्य अर्पण केल्यावर ती दोघे हात जोडून शिवस्तवन करत असत अशा प्रकारे कित्येक दिवस ते दाम्पत्य शिवपूजन करत होते एकदा शिवजींनी त्यांच्या निष्ठेची परीक्षा पाहायचे ठरवले त्या दिवशी शबराने सर्वत्र हिंडून खूप शोध घेतला पण त्याला चित्ताभस्म मिळालेच नाही तो निराशेने घरी परतला तेव्हा त्याची पत्नी म्हणाली नाथ चिताभस्म मिळाले नाही आता शिवजींचे भोजन कसे करायचे त्यांना नैवेद्य दाखवता येणार नाही आजपर्यंत त्यांच्या सेवेत अशी अडचण कधीच आली नव्हती ते शंभू आपली परीक्षाच पाहताय जणू शिवसेवेचा वसा कठीण असतो हेच खरं पण हातभर होऊन कसे चालेल शिवपूजेत खंड पडून चालणार नाही तुम्हाला चित्ताभस्मच हवे आहे ना मग स्वयपाकघरात जाऊन मी स्वतःला धन करून घेते तेच चिता भस्म वाहून तुम्ही शिवजींच्या यथावेळी पूजन करा शबरी शुचुर बीथून पाकघरात गेली तिचे भगवान शंकराचे स्मरण करून स्वतःच्या वस्त्रांना अग्नी लावला त्या धरधर त्या अग्नी तिचा देह जळून भस्म झाला शबर पाहतच राहिला धन्य धन्य ती शबरी धन्य तिची शिवभक्ती आपल्या आराध्य दैवताच्या पूजन सेवेत खंड पडू नये म्हणून तिने आत्मसमर्पण केले तेच चिताभस्म घेऊन शहर पूजास्थानी आला आणि आसन मांडून अत्यंत ते आदराने शिवलिंगाची पूजा करू लागला त्याने शिवजींना चिताभस्म व्हायले आणि तो नैवेद्याची वाट पाहू लागला त्याचा एक नियम होता तो शिवपूजेतून कधीही उठत नसे त्यावेळी त्याची पत्नीच नैवेद्य घेऊन येत असे त्या दिवशी तो शिवपूजेत इतका निमग्न झाला होता की आता आपली पत्नी हयात नाही याचेही त्याला स्मरण होते शिवजींचे एक वैशिष्ट्य म्हणजे ते सर्व अपराध क्षमा करतात पण नैवेद्याला उशीर झालेला त्यांना अजिबात चालत नाही तसे झाल्यास ते रागावतात शबराने हे ऐकले होते म्हणून नेहमीच्या सवयीने त्याने पत्नीला हाक मारली व म्हणाला अगं उशीर करू नकोस नैवेद्य घेऊन ये बरं तर काय आश्चर्य त्याच्या हाकेसरशी शबरी नैवेद्य घेऊन उभ्या उभे राहिले त्याने तिच्याकडे पाहिले तो काय ती स्वर्गातील आपसाराप्रमाणे दिव्य स्वरूप झालेली दिसली तिने चतुर्विद पकवनाचे ताट त्याच्या हाती दिले त्याने शिवजीला नैवेद्य अर्पण केला पूजा संपन्न झाल्यावर तर दोघांनी हात जोडून त्यांना वंदन केले त्यांचे मनोभावी स्तवन केले म्हणाले शंभू महादेवा तुमचा जय जयकार असो तुम्ही अनंत ब्रह्मांडाचे नायक आहात तुम्ही मायारूपी चक्राचे चालक आहात तुम्ही दुर्जनांचे दमन करून भक्तांचे रक्षण करणारे आहात तुम्ही मदनाचा अंत करणारे आहात तुम्ही करता तुमची आमच्यावर नित्य कृपादृष्टी राहो तेव्हा शबरीचे रूप अलटले होते तसे शबराचेही स्वरूप पलटले हो तो शिवभक्त शिवजी दिसू लागला गोरवर नीलकंठ त्याच्या अंगावर भस्म रुद्राक्षादी शोभोषणी होती तो आश्चर्याने विचार करू लागला आपल्या पत्नीने स्वतःला जाळून घेतले होते आणि हिच्याच कलेवराचे भस्म आपण शिवप्रभूना वाहिले होते मग ही पुन्हा जिवंत कशी झाली हे तर सर्वात मोठे नवल आहे हा हा बा शंभू महादेवा हा सर्व तुमच्याच कृपेचा प्रसाद आहे तुमच्या भक्तीचा प्रभावच विलक्षण तुम्ही आम्हाला धन्य केलं तेवढ्यात ते एक दिव्य विमान आले ते सुगंधी पुष्पाने शंग्रहालेले होते त्यात बसलेले शिवगण मंगलवाद्य वाजत होती त्यांनी शबराला व त्याच्या पत्नीला सन्मानाने विमानात बसवले आणि शिवलोकी नेले हे व्रत सिंहकेतूना कळले तेव्हा त्यांनाही ते मोठे ते आश्चर्य वाटले ते म्हणाले त्या शबराला चिताभस्माने शिवपूजन कर असे मी विनोदाने सांगितले होते पण त्यावर विश्वास ठेवून शिवभक्ती केल्याने त्याला केवढे श्रेष्ठ फळ मिळाले धन्य, धन्य तो शबर धन्य त्याचा निश्चिम भाव त्याचा उद्धार झाला धन्य ती शबरी शिवपूजेसाठी तिने देह समर्पित केला एकनिष्ठ भक्तीशिवाय शिवजी प्रसन्न होत नाहीत हेच खरं या घटनेतून प्रेरणा मिळून सिंह केतूंनाही शिवभक्तीचा छंद लागला ते शिवजींचे भजनपूजन करू लागले ते श्री शिवलीला अमृत ग्रंथाचे श्रवण करणे शिवजी प्रतीर्थ सोमवार प्रदोष शिवरात्री व्रतांचे आचरण करणे दानधर्म करणे सन्मार्गाने वागणे यात धन्यता मानू लागले या सेवा भक्ती आराधनेने शिवजींची कृपा प्रसन्नता लाभून त्यांच्याही जन्माचे कल्याण झाले आणि ती तेही शिवलुकी गेले कवी श्रीधर म्हणतात ब्रह्मानंद स्वरूप कैलासनाथांच्या कृपाप्रसादाने या श्रीधराची वाचारूपी वेल श्री शिवलीलाअरूपी मंडपात चढत जाऊन सर्वत्र फोपावली आहे तिच्या गर्द सावलीत बसून शिवभक्त प्रेमभक्तीरूप मधुर द्राक्षे नेहमी सेवन करोत हे श्रीधराला वर देणारा विश्वनाथ हा तुम्ही भवानीच्या हृदयाला आनंद देणारे आहात तुम्हीच भक्तांना कैवल्यपद देऊन धन्य करता तुम्ही अभेद आहात अनंत आहात यापुढील तुमची आगादलीला तुम्हीच निजकृपेने वर्णन करून घ्या स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात असलेल्या श्री शिवलीला अमृत या महान ग्रंथाचा हा नववा अध्याय अतिशय गोड आहे हा सज्जनानी नेहमी श्रवण पठन करावा